गुन्ह्यामध्ये यांचा देखील समावेश आहे. यांच्यावर देखील चौकशी करून यांच्यावर देखील योग्य ती कारवाई करण्यात यावी, या मागणीचं निवेदन आज आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडे देण्यासाठी आलेलो होतो. मात्र जिल्हाधिकारी साहेब VCला असल्यामुळे संबंधित विषयांचं निवेदन आज आम्ही घाटगे मॅडमला दिलेलं आहे. त्याच पद्धतीने दुसरा जो विषय बघितला असेल तर गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभरामध्ये बेमोसमी पावसाने शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे. त्याच्यामध्ये विशेष करून आपण जर बघितलं असेल तर नाशिक जिल्ह्यामधील जे आमचे काही शेतकरी बांधव आहे येथे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमुळे जे कापणीसाठी आलेले पिकं होती, मग मका असतील, सोयाबीन असतील, ऊस असेल किंवा टोमॅटो असतील, द्राक्ष बागा असतील, भात पिके असतील, असे विविध पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आमची मागणी एक असणार आहे की शेतकरी मागचं कर्ज फेडत नाही तोपर्यंत आज त्याच्यावर दुसरा कर्जाचा बोजा येऊन ठेपलेला आहे. एकीकडे हे जे केंद्र शासन आहे किंवा हे जे सरकार आहे या व्यापाऱ्यांचे करोडो रुपये कर्ज माफ करते, व्यापाऱ्यांचे करोडो रुपयांची देणी माफ करून घेते, परंतु शेतकऱ्याकडे आपण जर बघितलं असेल तर अक्षम्य दुर्लक्ष करतायत. कुठेतरी हजाराच्या घरामध्ये कुठेतरी तुटपुंजी रक्कम देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, परंतु आमची मागणी एकच आहे की जर त्यांना जर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा कैवारी असतील, शेतकऱ्यांचा त्यांना कळवळा असेल तर त्यांनी तिथे जाऊन बांधावर जाऊन प्रत्येकाची कर्जमाफी केली पाहिजेत. या लोकांचे पंचनामे झाले पाहिजेत. यामध्ये अनेकांचे पशुधन वाया गेलेले आहेत, यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, काहींची घरं पडलेली आहेत. अशा लोकांना लवकरात लवकर त्वरित नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. ही नुकसान भरपाई आणि कर्जमाफी ही सरसकट झाली पाहिजेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अटीतटी लागता कामा नये. त्याच पद्धतीने जे काही तलाठी अधिकारी असतील ते त्या सज्जावर उपस्थित नसतात. अनेक तालुक्यांमध्ये, नांदगाव तालुक्यासारखे काही भागातील वेळगाव सज्जा असतील किंवा तळवाडी सज्जा असतील, अशा नाशिक जिल्ह्यातील विविध भागातील सज्जावर कामगार तलाठी वेळेत हजर नसतात. त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजेत आणि सर्वांचे पुन्हा पंचनामे करून कुणीही यापासून वंचित राहता कामा नये, ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी राहिलेली आहे. या विषयांचं जर त्यांनी लवकरात लवकर गोष्टी घेऊन जर त्यांनी आमच्या प्रश्नांची सोडवणूक केली नाही, त्यापेक्षा मोठी जन आंदोलन छेडण्याचा निषेध आज आंदोलन करण्याचा आज इशारा आम्ही येथे देत आहोत.